लग्नानंतर सासरच्या लोकांशी मतभेद होत आहेत, या पद्धतीनं तुमचं नातं गोड करा. एकदा का मुलीचं लग्न झालं की तिचं अख्खं आयुष्यच बदलून जातं. आपलं घर सोडणं आणि नवीन घर स्वीकारणं कधीकधी कठीण असतं. नवीन घर, नवीन माणसांना आपलंसं करताना काही वेळेस सासरच्यांशी संबंध बिघडू लागले तर नातेसंबंधात अडचणी आणखी वाढतात. तुम्हालाही तुमच्या सासरच्या मंडळींसोबत चांगले संबंध निर्माण करायचे असतील तर या टिप्स तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. लग्नानंतर पतीसोबत संपूर्ण कुटुंबाशी जुळवून घेणे ही सर्वात मोठे आव्हान असते. तुम्ही तुमच्या भावना तुमच्या पतीसोबत शेअर करू शकता आणि परिस्थिती अनुकूल बनवू शकता. परंतु जर तुमचे विचार तुमच्या सासू किंवा नणंदशी जुळत नसतील तर त्यांच्यासोबत जुळवून घेण्यात काही अडचण येऊ शकते. अशात शहाणपणा दाखवून आणि संतुलन राखून तुम्ही तुमच्या सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवू शकता. त्यासाठी सर्वात प्रथम तुमची मर्यादा ठरवा. सासरचे लोक तुमच्याशी कसे वागतात हे तुम्ही ठरवलेल्या मर्यादांवर अवलंबून आहे. तुमच्या चिंतेत असलेल्या मुद्द्यांवर तुम्ही तुमचे वैयक्तिक निर्णय घेऊ शकता. मग ते तुमच्या मुलांचे संगोपन करण्याचे असो किंवा नोकरी करण्यासाठी असो. इथे तुमची मर्यादा ठरवा. तुमची मतं सौम्य आणि स्पष्ट शब्दात व्यक्त करा. त्यानंतर तुमच्या जोडीदाराला वादामध्ये आणू नका. त्यासाठी थेट बोला, पण लक्षात ठेवा की तुमच्या जोडीदाराचे पालक आहेत आणि त्यांच्या भावना दुखावल्या जाऊ नयेत. तुमचा आवाज कमी ठेवा, तुमची बाजू ठामपणे मांडा. तुम्हाला काय वाटते, तुम्ही आजवर कोणते आयुष्य जगले आणि परिस्थिती कशी हाताळली हे त्यांना समजावून सांगा. याशिवाय मोठ्यांना महत्त्व देऊन त्यांचे मत घ्या आणि त्यांचे अनुभव विचारा. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणे तुमचा विजय दर्शवत नाही, तर तुमची छोटी मानसिकता दर्शवते. तुमची मतं त्यांच्या मतांशी नक्कीच जुळणार नाही, कारण तुमच्या दोघांचे पालनपोषण आणि कुटुंब भिन्न आहे. अशा परिस्थितीत आपले मत लादण्याऐवजी त्यांचे ऐका आणि शेवटी आपला मुद्दा स्पष्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.